मित्रांनो, महबूब पण आलेला आहे कडाव मैदानामध्ये.
ठेवले बघा गाड्याले पाहिजे बघा. देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे आणि आमचे मनोज शेठ तामाने कात्रपाडा यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. बिंजोडच्या गुरुदेव दत्त प्रसन्न प्रसन्न धनंजय खडे उकरून चला पायथ्यावर चला. सहर्ष स्वागत आहे सिंगम बेडा ग्रुप बदलापूर, समीर भाई शेख, आपलं मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत.
मुलाखत घे.
वैभव भाऊ, आपलं देखील हार्दिक स्वागत. जाऊ द्या गाड्या, जाऊ द्या, जमलेल्या गाड्या पायथ्यावर जाऊ द्या. 150 गाड्यांची नोंदणी करू, नंतर नोंदणी आम्ही बंद करू. या गोपीनाथ शेठ तुमके, आपलं देखील सहर्ष स्वागत आहे. आणि नैतिक संजय ठोंबरे कुंडले विरुद्ध नित्य सोमनाथ पिंगळे उडिवली. पायथ्यावर चला, हे घ्या. मंडपवाले जरा स्टेजवल्या मंडपवाले. चला, जमलेल्या गाड्या खाली जाऊ द्या. बोंडारे बंधू या किरण शेठ, आपल्या देखील मनापूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत. किरण शेठ शेलार आमचे या वांगणीचे.
किरण शेठ शेलार वांगणी आणि मिलिंद शेठ पाटील भुंगाबालाचे मालक, आपलं देखील सहर्ष स्वागत आहे.
हे आमचे बैलगाडी संघटना तालुका अध्यक्ष पनवेलचे आतिश शेठ पाटील, आपलं मनापूर्वक आणि हार्दिक स्वागत. गाडी पुकारू का बोलू? बघा, महिलांना सुंदर शरद दिली व्हॉट्सअपच्या माध्यमातून. हर्षदा भास्कर शेठ मात्र काकोले व गावा सुप्रा शेठ आवटे बोनिवली आनंदनगर यांचे घर.